बाबासाहेबांचं जे प्रेरणास्थान ठरलं सारं जगच बुद्धमय करण्याचं. ही श्रमण संस्कृती आणि ब्राह्मण संस्कृतीच्या इतिहासातील ही दरार बाबासाहेबांनाच केवळ कळलं. इतिहास जे विसरतात ते इतिहास काय नवा निर्माण करणार आहे. त्यामुळे बाबासाहेब हे महाबोधिसत्व, ज्या बोधिसत्व होते, ज्यामुळे त्यांना हे छलांग मारून उडी मारून हे समजलं. इंग्रजांनाही वाटलं आम्ही जगावर राज्य केलं, पण भीमा कोरेगावची लढाई ही वेगळीच लढाई होती. या जमातीने ठरवलं तर साऱ्या जगावर आक्रमण करून सगळ्या जगाचे मालक होऊ शकतात आणि भविष्यात तुम्हीच जगाचे मालक होणार आहे, ते खरं आहे बरं का. हा संपूर्ण प्रपंच बाबासाहेबांनी इतिहासाचं संशोधन भीमा कोरेगावला विजय स्तंभाजवळ, पण धर्मांतर पंढरपूरला करणार होते. सगळा महाराष्ट्राचा जथ्था एवढा सारा वारीवर जातो, ही वारी काय माहिती. बाबासाहेबांना समजले सगळे पंढरपूरच्या मंदिर तिथले. आता भाड्याला जिथे ती मूर्ती आहे ती ओरिजिनल तिथे आहे. कितीदा हलवली ती मूर्ती, मी सिद्ध करून दाखवीन असं बोलले. आम्ही मागण्यासाठी नाही चाललो अजून. उलट वारकऱ्यांनी केस जिंकली तर सुब्रमण्यम स्वामींनी हायकोर्टात मुंबईच्या केस टाकली की हे मंदिर बडव्यांच्या हातात द्यावं.
जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय. आज आपण या ठिकाणी भीमा कोरेगाव येथील विजयस्तंभाजवळ आलेलो आहे. 1818 रोजी याच ठिकाणी 500 शूरवीर महारांनी 56,000 पेशव्यांचा पराभव केला. हीच ती भूमी आहे. आणि या ठिकाणाहून आज म्हणजेच 22 जून रोजी भंते ज्ञान ज्योती यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणाहून एक धम्मयात्रा, एक पदयात्रा पंढरपूर या ठिकाणी जाणार आहे. आणि त्या यात्रेचं आयोजन कशासाठी केलेलं आहे आणि का केलेलं आहे हे आपण भंते ज्ञानज्योती यांच्याकडून जाणून घेणार आहोत की ही पदयात्रा कशासाठी काढण्यात आलेली आहे. नेमकं भीमा कोरेगाव ते पंढरपूर ही पदयात्रा का काढण्यात आली आणि ती पदयात्रा 3 जुलै रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा पंढरपूर या ठिकाणी त्याचा समारोप होणार आहे. तर कृपया या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
जय भीम, नमो बुद्धाय. आज आपण आतमध्ये अंधार आहे, खूप अंधार आहे. फक्त एक मिनिट बोला, एक मिनिट चालू करा. जय भीम, नमो बुद्धाय. Samyak Kranti चॅनल मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी भीमा कोरेगाव येथील महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन, कोरेगाव भीमा भीमनगर या ठिकाणी आहोत. तर इथे या ठिकाणी येण्याचं कारण असं की आज दिनांक 22 जून रोजी भंते ज्ञानज्योती यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणावरून म्हणजेच भीमा कोरेगाव या ठिकाणावरून विजयस्तंभ आहे त्याला अभिवादन करून या ठिकाणी आपण भंते ज्ञानज्योती यांच्या धम्मयात्रेमध्ये सहभागी होणार आहोत. आणि ही धम्मयात्रा कशासाठी आहे, काय उद्दिष्ट आहे, गेले अनेक वर्ष ही धम्मयात्रा सुरू आहे, त्यांच्याकडून जाणून घेऊया की या धम्मयात्रेचं काय स्वरूप आहे आणि कशा प्रकारे काय उद्देश आहे. गेले अनेक वर्ष आपण या ठिकाणी धम्मयात्रा करत आहात. भंतेजी, वंदामी आपल्याला.
साधू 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 साधू. हे निसर्ग आहे ना, निसर्ग आपल्या नियमांनी चालतो, तो कुणाचं काय ऐकायला तयार होत नाही. आणि या निसर्ग नियमांशी अनुरूप असं हे जे संशोधन भगवान बुद्ध करतात, आणि भगवान बुद्धाचा हा सद्धम्म म्हणजे क्रांती, ब्राह्मणवाद प्रतिक्रांती, पॉझिटिव्ह निगेटिव्ह कसे संदर्भ आहेत. म्हणजे एक काळ असा होता की ह्या सारा जम्बूद्वीप बुद्ध धम्माच्या या संस्कृतीनं या सोने की चिडिया म्हणून या देशाचा गौरव व्हायचा. ही लोक, ही माणसं माणसाशी माणसासारखं वागत असत. पण पुढे कालोघामध्ये चढाव उतार आले बुद्धाच्या शासनामध्ये आणि जाती व्यवस्था नावाचा रोग लागला ना, त्या रोगाचे डॉक्टर फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर झाले. त्यांना हे औषध समजलं की हा रोग मुळासकट जाईल कसा. ते 1 जानेवारी 1927 ला पहिल्यांदा विजय स्तंभाजवळ आले आणि मग दरवर्षी कुठेही ते असत तरी मात्र ते यायचे. महाडच्या चवदार तळ्यावर बोलताना ते बोलले, सगळ्या पिढ्यांनी कमीत कमी तिथे येऊन प्रेरणा घ्यावी. बाबासाहेबांचं जे प्रेरणास्थान ठरलं सारं जगच बुद्धमय करण्याचं. ही श्रमण संस्कृती आणि ब्राह्मण संस्कृतीच्या इतिहासातील ही दरार बाबासाहेबांनाच केवळ कळलं. इतिहास जे विसरतात ते इतिहास काय नवा निर्माण करणार आहे. त्यामुळे बाबासाहेब हे महाबोधिसत्व, ज्या बोधिसत्व होते, ज्यामुळे त्यांना हे छलांग मारून उडी मारून हे समजलं. इंग्रजांनाही वाटलं आम्ही जगावर राज्य केलं, पण भीमा कोरेगावची लढाई ही वेगळीच लढाई होती. या जमातीने ठरवलं तर साऱ्या जगावर आक्रमण करून सगळ्या जगाचे मालक होऊ शकतात आणि भविष्यात तुम्हीच जगाचे मालक होणार आहे, ते खरं आहे बरं का. तुम्हीच जगावर राज्य तुम्हीच करणार आहात. येणारा हा कालखंड हा 2500 वर्ष जो उरलाय ना, आता नुसती बुद्धिझमची, संपूर्ण बुद्धिझमचा प्रवाह वाहील पूर्ण जगामध्ये, एका देशाची गोष्ट नाही. ते हिंदू असोत की मुस्लिम असोत की जैन असोत की शीख असोत की यहुदी असोत की ईसाई असोत, कुठल्याही संप्रदायाची, या सगळ्या संप्रदायांच्या भिंती तडातड तुटतील आणि कट्टर मुस्लिम म्हणणारे, कट्टर हिंदू म्हणणारे हे सगळे लोक बुद्धाच्या सद्धम्माचा स्वीकार करणं भाग पडेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी साऱ्या जगालाच मजबूर करून टाकलंय. त्यामुळे आता कसे काय होतं ना काय ना, आपल्याला कसं वाटतं धगधग, अरे तिकडे महाबोधी विहाराचे कार्यक्रम सुरू आहेत, त्यांनी तिथे रामाची मूर्ती बसवली, गणपतीची मूर्ती बसवली, काय होतं ना काय नाही, आम्ही पुन्हा गुलामीच्या वेळा बांधल्या जातात की काय नाही.
आता थोडे थोडे ते मजेत आहेत, आपल्याला वाटतं काहीतरी मजा लुटत आहेत, सत्तेवर आहेत तर. त्यामुळे ही सत्ता कधी उलटेल आणि ते त्याच्या बोकांडीत कसं बसेल त्यांना त्यांचं ठाऊक राहणार नाही, पळता फजिती उरणार नाही. अजूनही ब्राह्मणांनी वेगवेगळ्या देशात आपले घर अगोदरच बांधून ठेवलेले आहेत, तशी जर वेळ आली. आणि हा हादसा आहे ना, हा विमानाचा हादसा यांनीच घडवला, दुसरं कोणी नाही आहे. त्यामुळं जे ज्या घटना घडवतील तेच घडवतील, <laughs> दुसऱ्याच्या नावावर बॉम्बा ठोकतील. या सगळ्या ज्या घटना आहेत या प्रतिक्रांतीचं हे दर्शन होतं. ज्यांच्या हातात सत्ता ही मुजोर झाली. संविधान कितीही चांगलं असलं पण चालवणारे लोक जर चांगले नसतील तर. त्यामुळे या सामाजिक विषमतेचे एवढे हाल झाले, बेहाल झाले. 26 जानेवारी 1950ला मनुचा काळा कायदा जाळून बाबासाहेबांनी भगवान बुद्धांचं जनतंत्र लोकशाही या देशाला बाहेर केली. ही राजकीय लोकशाही सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक लोकशाहीमध्ये परिवर्तन होईल तर हा समाज कसा जागेल, सारं जग कसं, तुटलेली मनं कशी जुळतील. एकच औषध आहे तुटलेली मनं जोडण्याचं, तो म्हणजे बुद्धाच्या सद्धम्माने जगाचं कल्याण होणार आहे. त्यामुळे हा कल्याण करण्यासाठीचं हे प्रयोजन आहे. बाबासाहेबांनी साऱ्या जगालाच मजबूर करून टाकलं. हा आताच नाही, आता हे भीमा कोरेगावला साऱ्या जगातले तळातळ ज्यावेळेला भिंती तुटतील ना, बाबासाहेबांच्या प्रेरणास्थानी लोक येतील माथा टेकायसाठी. या युद्धाची ही परिणती काय झाली, युद्ध घडलंच कसं, ज्यामुळे प्रतिक्रांती झाली आणि प्रतिक्रांतीमुळं जो संपूर्ण या धम्म संस्कृतीची वाट लागली, पुन्हा हे नव्यानं धम्म संस्कृती आरूढ होणार आहे. हा पराक्रमी, ही सगळी पराक्रमी जमात साऱ्या जगभर पसरणार आहात तुम्ही आणि सारे जगच धम्ममय होईल, सारं जगच बुद्धमय होईल. आता तुम्ही असाल की नसाल मला नाही माहिती, पण मी तर हे पाहणार आहे आपल्या डोळ्यात. त्यामुळं हा संपूर्ण प्रपंच बाबासाहेबांनी इतिहासाचं संशोधन भीमा कोरेगावला विजय स्तंभाजवळ, पण धर्मांतर पंढरपूरला करणार होते. सगळा महाराष्ट्राचा जथ्था एवढा सारा वारीवर जातो, ही वारी काय माहिती. बाबासाहेबांना समजले सगळे पंढरपूरच्या मंदिर तिथले. आता भाड्याला जिथे ती मूर्ती आहे ती ओरिजिनल तिथे आहे, कितीदा हलवली ती मूर्ती, मी सिद्ध करून दाखवीन असं बोलले. आम्ही मागण्यासाठी नाही चाललो अजून. उलट वारकऱ्यांनी केस जिंकली तर सुब्रमण्यम स्वामींनी हायकोर्टात मुंबईच्या केस टाकली की हे मंदिर बडव्यांच्या हातात द्यावं. आम्ही अजून मागणी नाही केली, पण कधी नाही कधी एक लिगली मागणी आम्ही करत आहोत म्हणून ती केस तर राहील तिथे हजर म्हणून. 134 वर्ष झाली महाबोधीची केस अजून नाही मिळाली. त्यामुळे आपण आपल्या वतीनं सांप्रदायिक तणाव निर्माण होईल असं आपल्या वतीनं करू देऊ नका, करू देऊ नका. हे आपण स्वतः सांभाळायचं. आणि हा सारा बहुजन समाज जो गुलामीचं जीवन जगण्याची त्यांना सवय झाली, त्यामुळे त्यांच्या सवयीमध्ये बदल करण्यासाठी, हा जागृतीचा विस्तव जागवण्यासाठीच हे सामाजिक क्रांतीचं अभियान आहे. या अभियानामध्ये न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुत्व या मानवी मूल्याच्या आधारावर समतामूलक जीवन पद्धती निर्माण करण्यासाठीचे हे प्रयोजन या सामाजिक क्रांती अभियानाचं आहे. आपण सर्वांनी
महाबोधी बुद्ध विहाराबद्दल आपले काय विचार?
महाबोधी आपलंच आहे तरी आपलं नसल्यासारखं आहे. तिथं झेंडीवाल्यांचं, जानवावाल्यांचंच राज्य आहे. तिथे ते 4 भिक्षू आहेत, ते त्यांचेच आहेत बरं. आता त्यांनी रामाची मूर्ती वाढली तिथे. 5 ते आमचे लोक बनत होते, ते 5 भिक्षू आहेत भगवान बुद्ध. ते कनिंगम, अलेक्झांडर कनिंगमची डायरी वाचून मी ते सगळा संदर्भ दिलाय की 5 बुद्ध आहेत या महाभद्र कल्पामधले. कोणागमन, ककुसंध, काश्यप, सिद्धार्थ गौतम चौथे आणि चौथे बाबासाहेब आंबेडकर जे आर्य मैत्रेय सम्यक संबुद्ध होणार. त्याने 5 पांडव सांगून तिथे रामाची मूर्ती ही मांडली इलिगली. रामाची मूर्ती एवढंच नव्हे तर तिथे त्या गणपतीची मूर्ती मांडली. आता हे विदेशातले लोक त्या गणपतीला एलिफंट बुद्ध म्हणतात. सोडा, ते काय काय विकृतीकरण केलं ते सोडा, पण अजूनही त्यांच्या त्यांच्या ज्या कृती काही लक्षात घेत त्यांच्यावर केसेस नाही. उलट <laughs> भिक्षूंवरच केस कालची, त्यामुळे कमीत कमी सुटका होईल असं वाटलं, पण नाही सोडलं. म्हणजे जसा काय खूप तो गुंडा आहे, त्याची जमानत होत नाही. 1 महिना होऊन गेला, 1.25 महिना होऊन गेला. त्यामुळं खोट्या नाट्या केसेस टाकून हे चिरडण्याचं आंदोलन चिरडण्याचं हे तालतुंब्या ते करत आहेत. केंद्र सरकार, राज्य सरकार म्हणजे स्वतः राज्यपालाच्या पुढाकारात तिथले बामणले होते. तर स्तूप आहे, स्तूप होतं, ते लिंपिंड नव्हती. भगवान बुद्धांच्या मूर्तीवर कपडा झाकून त्या लिंपिंड म्हणून पूजा केली गेली. सरकारी केंद्र सरकार, राज्य सरकार मिळून. तर या साऱ्या गोष्टी आता कोर्टात केस आहेत, पण त्या केसवर अंतिम कोर्टाचा निर्णय त्यांचे कोर्ट काय निर्णय देणार आहेत? भूषण गवई आपला सुप्रीम कोर्टाचा सरन्यायाधीश आहे. मला अजूनही वाटत नाही की ते आपल्या बाजूने निर्णय देईल. त्यांच्या टेबलवर येईल ना केस, अशी सरकून जाईल. तोपर्यंत 5 महिने, आता 1 महिना तर गेला, 5 महिने असेच उलटून जाईल. त्यामुळं हा आशावाद संपून जातो इथे. म्हणजे कारण त्यांच्या हातात सत्ता आहे, ते काही करू शकतील. पहा ना, आता इलेक्शन इलेक्शन म्हणता म्हणता EVMचं पहा, पुन्हा तुम्हाला तुमचे कागदपत्र देणार नाही. सगळ्या निवडणूक आयोगाने पुन्हा 45 दिवस ठेवू, ते गोठवून टाकू, तुमचा डाटा तुम्हाला दाखवणार नाही. कशी शिरजोरी आहे, याला हुकुमशाही म्हणतात. मागच्या झालं पुन्हा पारित केलं त्यांनी, पुन्हा निवडणूक आयोगाने. आता ते कोर्टात जातात, पण कोर्टात ते आपल्या वाटेला लागेल तेव्हा ना. ते त्यांची आई आहे ना भूषण गवईंची, मी बोललो कमीत कमी माझ्यासारखा सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश असतात तर 6 महिन्यात केंद्र सरकार काय राज्य सरकार सगळी उखडून टाकली असती, बडतर्फ केली असती. 75-76 लाख वोटिंग 6च्या सायंकाळी 6च्या नंतर महाराष्ट्रात आली. निवडणूक आयोगाने उत्तर देणं कठीण झालं आहे, ते कठीण काम आहे.
जे इराण, इस्रायल, अमेरिकाचं जे युद्ध सुरू आहे त्या युद्धाला तुम्ही काय आव्हान कराल? बुद्ध तत्वानुसार जे युद्ध सुरू आहे
हे बघा, ते अमेरिका आणि रशिया हे दोघांमध्ये हे जे वाटणीसाठी चाललंय ना, चायना आता सध्या तर नंबर 1 वर आहे. मार्केटच्या मेकॅनिझम पण नंबर 1 वर चायना आहे. त्यामुळे एकीकडे चायना तर दुसरीकडे अमेरिका. हे साम्राज्यवाद्यांमधली ही मार्केट मेकॅनिझमसाठी होड आहे ती. त्यामुळे त्या होडीमध्ये आपापसात ज्याला आपसापसात दोन देशात लढाई करतील. आंतरराष्ट्रीय मोठं जे हायड्रोजन बॉम्ब आहे ना, त्याचं युद्ध नाही होणार, कारण लोकांना जाळून ते काय करणार आहे? हे प्रॉक्सी वार होत राहील दोन देशामधलं आणि त्या त्या देशाला ढिलं करून टाकतील दोन्ही महाशक्ती ज्या आहेत त्या, एकीकडे चायना आणि दुसरीकडे अमेरिका. त्यामुळं या फौजेमध्ये हे त्या इस्रायलची हानी होणार आहे. हा, इस्रायलची हानी होणार, इराणची हानी होणार. त्या देशातल्या लोकांनी समजावं, दोन्ही देशातले सत्ताधारी तळपतील आणि पुढे पुढे नाचक्की होईल. अरे ते मुस्लिम मुस्लिम देश आहेत तरी मात्र आम्ही काय करतात त्याचं भान नाही त्यांना. म्हणजे आपसा आपसात त्या लढाया करून तुम्ही काय मिळवणार आहात? तुम्ही कशासाठी लढाया? लढाई ह्या वाटणीसाठी, मार्केटच्या वाटणीसाठी होत असतात, उत्पादनाच्या साधनाच्या वाटणीसाठी मार्केटचे हे संपूर्ण मेकॅनिझमचं युद्ध होत असतात. त्यामुळे अमेरिका किंवा चायना तर अशा रीतीनं त्यांचा लाभ होईल, त्यांचे शस्त्र विकले जातील आणि तिथल्या देशातले हाल होतील. त्यामुळं तिथल्या दोन्ही कडल्या सत्ताधाऱ्यांना समझोता तुम्ही करा. तुम्ही तिथं राज्य करताय, लोकांच्या बळावर तुम्ही राज्य करताय ना, तर लोकांना दुःख देणं, युद्ध करणं म्हणजे लोकांवरती संकट आणणं होय, लोकांना दुःख देणं होय. कोणी युद्धाचं समर्थन करू नये. त्यामुळं तिथे बुद्धाच्या या संपूर्ण सद्धम्माने, बाबा तुम्ही तुमच्या संप्रदायाचे असाल, पण युद्धाने मनुष्य समाजाची हानी झाली आहे नेहमी. युद्ध हे काही उत्तर नाही आहे. आपण माणसं आहोत आणि माणसाने माणसाशी माणसासारखं वागावं. हा सद्धर्म सगळ्या लोकांमध्ये पसरू द्या, शेवटी पसरेल बघा. अरे इराणमध्ये देखील ना, इराकमध्ये ना, इस्रायलमध्ये देखील बुद्धिझम पसरेल बघा, येणारा काळ सांगेल.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भगवान गौतम बुद्धांचा. ज्ञान ज्योति भंते आप आगे बढ़ो. ज्ञान ज्योति भंते आप आगे बढ़ो.